अ, फिरोजभाई यांना विनंती करतो की आपण दोन शब्द इथं व्यक्त व्हायचं आहे.
नमस्ते, मैं फिरोज खान. कांग्रेस पार्टी और बहुजन आघाड़ी हमारी एक होके काम कर रही है और हमें उसके लिए साथ में काम करना है, मिल के काम करना है या वाइज काम करना है. मैं इतना कहूँगा और घर घर पे जाके काम करेंगे तभी काम होगा, क्योंकि हमारे सामने जो बंदा खड़ा है बहुत मजबूत है और कई बार का नगर सेवक रह चुके हैं. ठीक है, तो हमें उनसे अगर जीतना है तो हमें मेहनत, जितने भी बैठे हैं उनको सबको एक एक घर घर, एक एक गली गली जाके मेहनत करना है. बस मैं इतना ही कहूँगा, धन्यवाद.
यांना विनंती करतो की आपण दोन शब्द व्यक्त व्हायचं आहे.
दोनच शब्दात ना. अ, जय भीम, अस्सलाम वालेकुम, नमस्कार. आज या ठिकाणी आपण वंचित बहुजन आघाडी आणि राष्ट्रीय काँग्रेस पार्टी यांच्या अलायन्समध्ये आपल्याला या ठिकाणी या वॉर्ड क्रमांक छप्पन्नमध्ये आपल्याला एक सीट दिलेली आहे आणि आपल्या आवडत्या उमेदवार या ठिकाणी तिरपुडेताई उभ्या आहेत. आज या ठिकाणी यास्तव मला असं सांगावंसं वाटतंय की आपण या ठिकाणी आपल्याला जो यावेळी मौका दिलेला आहे या मौक्याचा आपण फायदा उचलला पाहिजे. आज या वॉर्डामध्ये साधारण तेरा हजारच्या तादादमध्ये आपण आहोत. तेरा हजाराच्या आसपास साधारण मुसलमान आहेत आणि इतर लोक जी आहेत, परंतु या निवडणुकीच्या किंवा वोटिंग करण्यासाठी जाणारी जी लोकसंख्या असते या मुंबईमध्ये आजपर्यंतचा इतिहास आहे, या इतिहासामध्ये पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मतदान आजपर्यंत झालेलं नाही आहे. आणि जर पन्नास टक्के झालेलं नाही आणि इकडचं अठ्ठेचाळीस हजार साधारण सत्तेचाळीस सत्तेचाळीस हजार सातशेचा इकडे मतदार आहे आणि त्या मतदारामध्ये जर पन्नास टक्के मतदान झालं तर त्या पन्नास टक्क्यातली सर्वात मोठी संख्या जी आहे या फिफ्टी सिक्स वॉर्डमधली ती आपली असेल, ती वंचित बहुजन आघाडीचे आपण सर्व वंचित असू. आणि या ठिकाणची जी स्थानिक मुसलमान आहेत जे काँग्रेसकडून लढत असतात त्यांचे वोट मतदार आहेत, या मतदारांची आणि आपली जर संगनमत झालं आणि जर आपल्या एक मताने एक विचाराने आपण खऱ्या अर्थाने जर लढत दिली तर आपला विजय कोणीही थांबवू शकत नाही. या यामुळे आपल्या सर्वांना हा एक निर्धार करावा लागेल, हा एक निश्चय करावा लागेल की आपण आजपर्यंत निवडणूक प्रक्रिया ज्या आहेत त्या जवळून पाहिलेल्या नाहीत किंवा त्या पद्धतीने आपण हाताळलेल्या नाहीत, मला असं वाटतं. हे माझं वैयक्तिक मत आहे. आपण याद्यांवरती कामं केली पाहिजे. जे लोक याद्यांवरती काम करतायत, याद्यांप्रमाणे लोकांच्या घरोघरी जाऊन भेटतायत, त्या पद्धतीने आपले वोट आपल्या पॉकेट तयार करतायत, त्यांना माझी विनंती आहे. आज इकडे महिला उपस्थित आहेत, पुरुष उपस्थित आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांना एक विनंती आहे की याद्यांवरती काम करा. काँग्रेसचे युवा नेते या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना याद्यांवरती काम करण्याचा चांगला अनुभव आहे, त्यांच्याशी हातात हात घालून आपल्याला काम करायचं आहे. आणि या ठिकाणी असणारे तेरा हजार वंचित आणि तेरा हजार साधारण मुसलमान जे आपले वोटर्स आहेत यांना एकत्रित करायचं आहे. तेर दुणे सव्वीस, सव्वीस हजाराचा आकडा जो जेव्हा आपण पार करतोय तेव्हा आपल्याला आपल्यासमोर कोणी प्रतिद्वंदी असेल तो आपल्यासमोर खऱ्या अर्थाने धूळ चाटणार आहे. आणि त्या माणसाला किंवा त्या व्यक्तीला किंवा त्या उमेदवाराला धूळ चाटण्यासाठी आपल्याला चार हात करावे लागतील हे लक्षात ठेवा. आणि जर आपल्याकडे तितकी ताकद असेल तर ती ताकद वापरायची, नसेल तर पैदा करायची. आणि बाबासाहेबांचं जे विचार आपल्या सोबत आहेत, बाळासाहेबांची श्रम, त्यांचं त्यांचं जे काय ध्येय आहे, जे काय उद्दिष्ट आहे ते आपल्याला पूर्ण करायचं आहे. या हेतूने आपण काम केलं पाहिजे. मतदानाला किंवा निवडणूक प्रक्रियेमध्ये खऱ्या अर्थाने लढत असते. एक जानेवारीला त्या पाचशेंनी त्यांना खरं संपवून टाकलेलं आहे. आता ह्या पाचशे काय करणार आहेत ते ह्या रणांगणात पंधरा तारखेला दिसेल आणि सोळा तारखेला विजयी होणार. धन्यवाद. जय भीम. माझ्या इकडे शब्द थांबवतो आणि निघून. Thank you.
Mumbai प्रतिनिधी संतोषजी गंगावणे यांना विनंती करतो की आपण दोन शब्द व्यक्त करायचे आहेत.
सर्वांना प्रथम जय भीम. इथं उपस्थित बंधू आणि बहिणींनो, आपल्याला आज ही बाळासाहेबांच्या आदेशाने बाळासाहेबांमुळे एक संधी मिळाली की आपला माणूस या पदावर आलेला आहे आणि यावेळी या माणसाला आपल्याला खरंच सपोर्ट केला पाहिजे.
दोन मिनिट थांबा सर.
आता इतक्या वर्ष आपण बघतो या तीन डोंगरीमध्ये एकच घराणं आणि एकच पक्ष राज्य करतोय आणि वर्षानुवर्ष राज्य करून आपली परिस्थिती आहे तशीच, आपल्यामध्ये काय सुधार नाही आहे. पण जर आपल्याला खरंच चेंज आणायचं आहे आणि काहीतरी वेगळं बघायचं असेल तर यावेळी आपल्या म्हणजे आपल्या घरचा पक्ष ज्याने आपल्याला मताचा अधिकार दिलेला आहे त्यांच्यासाठी आपल्याला मत करायचं आहे. हे मत आपलं तुम्ही विकू नका किंवा कोणाच्या आहेरी जाऊ नका. हे मत आपल्याला बाबासाहेबांनी दिलेलं आहे आणि हे मत आपण बाबासाहेबांसाठीच वापरायचं. आज ही संधी मिळालेली आहे, या संधीचं सोनं करा आणि एक आपण माझा बदल आणण्याचा प्रयत्न करू आणि बदल आला ना तर नक्कीच काहीतरी चांगलं घडेल. आणि माझ्या आणि माझ्या परिवारतर्फे, माझ्या पक्षातर्फे, बाळासाहेबांतर्फे मी तिरपुडेताईंचं खूप स्वागत करतो की त्यांनी ही उडी झेप घेतली आणि या झेपीमध्ये ते सक्सेस होतील आणि आमचा पाठिंबा, हे युवा आहेत, या सगळ्यांचा पाठिंबा आहेच आहे. आपण प्रयत्न करू की आपल्या मॅडमला जिंकून आणण्याचा प्रयत्न करू. इथेच थांबतो. जय हिंद.